संविधान मूल्यांची जपणूक हीच खरी देशसेवा – जिल्हाधिकारी योगेश कुंभोजकर. पीएम श्री केंद्रीय विद्यालयात संविधान दिन उत्साहात साजरा. भारतीय संविधान हे देशाच्या प्रगतीचे भक्कम अधिष्ठान असून प्रत्येक नागरिकाने घटनेत नमूद केलेल्या मूल्यांचे जतन करणे ही राष्ट्रीय जबाबदारी आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी योगेश कुंभोजकर यांनी केले. पीएम श्री केंद्रीय विद्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात आणि राष्ट्राभिमानाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानावरून जिल्हाधिकारी कुंभोजकर बोलत होते, तर विशेष अतिथी म्हणून राजस्थान आर्य महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर शशी पवार उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर अधिकारी, शिक्षक व विद्यार्थ्यांनी संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करत मूल्यांची अंमलबजावणी करण्याची शपथ घेतली. विद्यार्थी भविष्यात आदर्श नागरिक म्हणून समाजात योगदान देतील, असा विश्वास जिल्हाधिकारी यांनी व्यक्त केला. जिल्हाधिकारी कुंभोजकर यांनी विद्यालयातील ग्रंथालय व संविधान विषयक प्रकल्प प्रदर्शनाला भेट देऊन विद्यार्थ्यांच्या अभ्यासपूर्ण उपक्रमाचे कौतुक केले. वर्षभर उत्कृष्ट कामगिरी करणारे गजानन मनवर, नमोद शिरसाट, नफीस अहमद आणि शिवदयाल मीना यांना गोल्डन प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. विद्यालयाचे प्राचार्य अतुल मून यांनी प्रास्ताविकातून संविधान दिनाचे महत्त्व स्पष्ट करत पीएम श्री योजनेअंतर्गत निर्माण झालेल्या आधुनिक सुविधा, डिजिटल शिक्षण पद्धती आणि नमो नवोन्मेषी उपक्रमाची माहिती दिली. आठवी व नववीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले भाषण, गीत, नाटिका आणि नृत्य यांचे उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात कौतुक केले. कार्यक्रमाचे संचालन अध्यापिका स्वार्था तोडे यांनी केले. शिक्षक वर्ग, विद्यार्थी, पालक आणि मान्यवर यांचा मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने संविधान दिनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला.